नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि लहान भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भीम जयंती निमित्त अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण जाणून घेऊया. अंधाराच होता नशिबी ज्यांच्या, अंधाराच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचा दान दिला. तुमचे मानावे किती उपकार, तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान ही दिलं, तुम्हीच देशाला संविधान ही दिलं. समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर महापुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे संपूर्ण जगाला दाखवला. इतके म्हणून मी माझं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवे नवे मराठी भाषण आणि निबंध मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.